हॅलो. हॅलो. गावीच आहे, शनिवारी येणार. साक्षी येते का पावसात भिजायला? पावसात भिजायला येते का? अगं आज पडतो इथं वा. अरे इथं असला वारा सुटलाय का? आवाज आला का? हॅलो. हॅलो. आवाज नाही मिळेल ना?
मित्रांनो, हा बघा पाऊस कसा पडतो आणि विजा वगैरे चमक आहे. काय? हो का असं पकडून ठेव.
अरे तू कधी येणार आहे? हॅलो. शपथ. तू कधी जाणार आहे? हॅलो. हॅलो. ते पडला पडला पडला. तो बघ वाकडा झाला.
कोण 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 मंदार? ओ तो तो. हम्म. <laughs> ए युवराज, हा झाड पडला बघ. हा झाड पडला बघ. इकडे इकडे बघ. तू कधी जाणार आहे? पण येते ना. अहो मी पण येते ना मग. अरे तो हा कसला तर झाड आहे, तो पडला बघ खाली.
असं ते दिसतोय काय बघ, युट्यूबला दिसतोय काय?
ए घुशानो. हा किती लावलंय. हात बघ. काय? ए हॅलो, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
दिसलाय काय?
हॅलो, बोल. मग सर्व अंडा पडला खाली. हो. ओ आई शपथ. पप्पा बघ.
अजून गाडीवर आहे.
हा नाही, आई जाते खाली वाड्याच्या इथं.
गाडीवर आहे.
दिसताव काय? दिसताव काय? काय पेंडा दिसतोय काय? हो, आता गेला. अगं ते बोलतच नाही तर काय सगळं दुसराच बोलते. तुला विचारते काय मी दिसतोय काय? नाही दिसणार तो मांडवच घरी घरी दिसणार ना. हा मी तिकड दाखवते तोच दिसेल. हा युवराज उचलतोय बघ आधी.
दिसला काय? कशी आली? युवराज तो तोडतोय बघ. आता दिसेल नंतर. इकडे हवा पण पाऊस पण. हा. यांना फक्त दिसतोय.
दिसतोय.
हम्म. म्हणून मला फोन.
असाच पकडून ठेव.
हा बघ.
केलंय तुला.
अहो नाही येत.
काय चाय प्यायला? चाय पिया.
ती
काकीचं कपडे किती झाले?
बघ.
ठेवा ठेवा आहेस बघ बंडो.
आया.
पुढे ये. बंडो.
हा.
पावसात पावसात
<laughs> हे काय?
अंगण्यात.
हे बघ.
हे बघ हा बघ कसा आहे बघ, पाऊस गेला बघ. हे बघ.
बघतोय बघतोय आम्ही आम्ही बघतोय तुम्ही काय करता होती.
हा बघ सगळा पाऊस. परवा सारखाच लागतोय पाऊस इकडे ना.
काकीचं सांग बघतोय मग.
भरपूर लागला पाऊस परवा ना.
हो.
हे तू.
वारा आणि पाऊस एकत्र झालं होत.
हा हा नाही. हा पावसाला तर जरी नाही, आम्ही आईवर धुवून झालं फिरायचं होतं.
हम्म.
माझा फाटी मावशीची सगळी भिजवला. मग
एवढा पण जास्त नाही पडला.
त्या दिवसावर का होत नाही ना पडला.
नाही.
हम्म.
हवा मॉप ना. हवा खूप आली.
मग इकडं पण एवढा वारा आला आणि चल मग.
काय?
म्हणजे काय दिसतोय दिसतोय युवराज सिंग दिसतोय. इकडे इकडे हा इकडे दिसत वाट मग.
हो. काय?
हो, लाईव्ह बघतायत.
दाखव.